Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
तरुणाला रिक्षातून आणून मोशी कचरा डेपो समोरील नव्वद फुटी रस्त्यावर त्याचा खून केला. एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये भर दिवसा घडलेल्या या गुन्ह्याचा पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दरोडा विरोधी पथकाने उलगडा केला आहे. या प्रकरणी तीन जणांना अटक केली आहे. रिक्षा चालकाला त्रास दिल्याने हा खून केल्याचे तपासातून निष्पन्न झालंय. अमोल पवार असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. प्रशांत कांबळे, शुभम बाविस्कर, विजय फडतरे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच फेब्रुवारी रोजी एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोशी कचरा डेपो समोर तीन जणांनी मिळून एका तरुणाचा खून केला. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेने केला. दरोडा विरोधी पथकातील पोलीस अंमलदार सागर शेडगे आणि गणेश सावंत यांना माहिती मिळाली की या गुन्ह्यातील संशयित हे रिक्षातून चाकणच्या दिशेने जात आहेत. त्यानुसार दरोडा विरोधी पथकातील पोलिसांनी चाकणच्या दिशेने जात असताना लांडगेनगर भोसरी येथून संशयित रिक्षा पकडली. रिक्षातून प्रशांत कांबळे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या दोन साथीदारांसह मिळून हा गुन्हा केल्याचं सांगितलं. दोन्ही साथीदार नारायणगावच्या दिशेने गेले असल्याचे त्याने सांगितले. सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विवेक मुगळीकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार नितीन लोखंडे, गणेश इंगे, प्रवीण माने, सुमित देवकर, नागेश माळी, पोपट हुलगे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.